maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांपासून नगरसेवक नेत्यांपर्यंत सगळ्यांचीच इच्छा आहे की पिंपरी विधानसभेत मंत्रिपद मिळावं, असं सांगत अजित पवार गटाचे पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांनी आपणही मंत्रिपदाच्या शर्यतीत असल्याचं स्पष्ट केलं आहे. अण्णा बनसोडे यांची भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी भेट घेतली आणि त्यानंतर त्यांनी ही भूमिका मांडली आहे. विशेष म्हणजे दोन दिवसांपूर्वी अण्णा बनसोडे यांनी मंत्रिपदासाठी लॉबिंग सुरू केलं आहे. दरम्यान शहराच्या विकासासाठी शहराला मंत्रिपद मिळावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
अ, अण्णा, काय सांगाल, आज चंद्रकांत पाटील तुम्हाला भेटायला आलेत आणि तुम्ही स्वतः इच्छुक पण आहात मंत्रिपदासाठी, त्यांनी काही निरोप वगैरे आणला होता का तुमच्यासाठी?
दादाचे आणि माझे रिलेशन घरगुती आहेत. मी तिसऱ्यांदा निवडून आलो म्हणून ते एक सदिच्छा भेट देण्यासाठी आणि एक माझा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आलेले.
अ, मात्र राष्ट्रवादीमध्ये अशी एक मागणी होती की तुम्हाला मंत्रिपद देण्यात यावं आगामी महायुती सरकारमध्ये, त्याविषयी काही बोलणं झालंय का चंद्रकांत पाटीलची? कारण की ते भाजपचे
नाही, खरं बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते, माझे मार्गदर्शक आदरणीय दादांना मी भेटलेलो आहे. माझ्यासमवेत सर्व कार्यकर्ते, नगरसेवक, प्रमुख नगरसेवक त्यांनीही दादांना शिफारस केलेली. त्यामुळं जर दादांनी मंत्रिपद दिलं तर मी आनंदाने स्वीकारेन आणि पुढील काळामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या ज्या निवडणूक आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, सर्वांना ताकद देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी पिंपरी विधानसभा मतदारसंघातून मंत्रिपद देण्यास काही हरकत नाही असं मला वाटतं.
आज तुमच्यासोबत मोठ्या प्रमाणात तुमचे कार्यकर्ते होते, तुम्ही नाही पण तुमच्या कार्यकर्त्यांनी काही मागणी केली आहे का चंद्रकांत पाटलांकडे?
नाही, सदिच्छा भेट होती. आता तसं बघितलं तर चंद्रकांतदादा पाटील ते मला म्हणले की मी कशी काय शिफारस करणार. वास्तविक बघितलं तर तसा वेळ प्रसंग पडला तर दादाला बोलतील ते, एक घरचे रिलेशन असल्याकारणाने तसं सांगतील ते.
एकूणच पण पिंपरी चिंचवड शहरात तिन्ही महायुतीच्या आलेल्या आहेत. शहराला एक मंत्रिपद आवश्यक आहे. समजा तुम्हाला नाही मिळाली तर शहरात कोणाला तरी मिळावी अशी तुमची अपेक्षा आहे.
माझी पण मनापासून तीच अपेक्षा आहे. खरं बघितलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेली बेचाळीस वर्षापासून मंत्रिपद भेटलेलं नाही आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहणाऱ्या, म्हणजे आता समजा आम्ही तिन्ही आमदार जरी असलो तरी आम्ही पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहतोय, त्यामुळं कुणालाही मंत्रिपद दिलं तर मलाही तेवढाच आनंद होईल, यात काही शंका नाही.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.